बोईसर पूर्वेकडील नागझरी येथील ओम साई पेट्रोल पंपा शेजारी असलेल्या नाल्यात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली होती. प्रसिद्ध असलेल्या लालोंडे हेवन हिल्स रिसॉर्ट शेजारच्या शेतातील मोरीत एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. मृतदेह कुंजलेल्या अवस्थेत आढळल्याने ही घटना चार ते पाच दिवसांपूर्वी झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय. दमदार पावसामुळे स्थानिक नागरिक वळगण मच्छी पकडण्यासाठी गेले असता त्यांना कसला तरी घाण वास येत असल्याने त्यांनी पाहिले तेव्हा त्यांना नाल्यात एका व्यक्तीचा मृतदेह पालथा पडलेल्या अवस्थेत दिसला. या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिवरकर यांना मिळताच त्यांनी टीमला पाचारण केले. मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. शरीरावर कुठल्याही प्रकारच्या खुणा किंवा जखमा नसल्याने पोलिसांनी त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला कोणी ओळखले नाही. याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र आज मृतदेह याची ओळख पटली असून आवेश रघुनाथ नांगरे वय वर्ष अठरा, राहणार विक्रमगड रोड जांभे याचा पंधरा जून रोजी जांभे येथे अपघात झाला होता. त्या दिवसापासून तो बेपत्ता होता. तर त्याचा मृतदेह हा बोईसर चिल्हार रस्त्यावरील स्टॉप ओव्हर पेट्रोल पंपाजवळील नाल्यात आढळून आला आहे. सदर घटनास्थळी मनोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक इवरकर आणि त्यांची टीम पोहोचली. घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालय मनोर येथे पाठवण्यात आला. मयत व्यक्ती आवेश रघुनाथ नांगरे याने घातलेल्या टी शर्टवरून त्याची ओळख त्याच्या मामाच्या मुलाने केली आहे. विक्रमगडवरून नागझरी नाल्यात मृतदेह कसा असा सवाल नातेवाईक करीत आहे. अविनाश रघुनाथ नांगरे वय वर्ष अठरा हा त्याच्या ताब्यातील होंडा युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी यू चार दोन चार सहाचा अपघात विक्रमगड जव्हार रोडवर मोजे जांभे गावच्या हद्दीत अपघात होऊन गाडीचं नुकसान झालेलं आहे. तसेच मयत याची चप्पल त्या घटनास्थळी मिळून आलेली आहे, परंतु मयत हा मिळून न आल्याने मयताचे नातेवाईकांनी अविनाश रघुनाथ नांगरे वय वर्ष अठरा हा मिसिंग झाल्याबाबत खबर दिल्याने विक्रमगड पोलीस ठाणे मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर तेवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे दाखल होता. गाव माझा न्यूजकरिता सुमित पाटील, पालघर.